धुळे शहरात दहशत पसरवण्याच्या उद्देशानं देशी बनावटीचे पिस्टल घेऊन फिरणाऱ्या आरोपींविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेनं कारवाई केली. त्यांच्याकडून देशी बनावटीचे पिस्तूल आणि एक जिवंत काडतुसासह एकूण चाळीस हजार रुपयांच्या मौल्यवान वस्तू जप्त करण्यात आल्या. या संदर्भात मोहाडी पोलीस ठाण्यात आरोपी समीर हारून खाटीक विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिक विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक आणि जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी धुळे जिल्ह्यातील बेकायदेशीर शस्त्रांच्या साठ्याविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार मंगळवारी दोन जुलै रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पथकानं मोहाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तिखी रानमळा रोडवरून रानमळा येथील रहिवासी एकवीस वर्षीय संशयित समीर हारून खाटीक याला अटक केली. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडून चाळीस हजार रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्तूल, मॅगझिन आणि दहा हजार रुपये किमतीचे जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली. त्याच्या खिशातून एक हजार रुपये आढळून आले. पोलीस कर्मचारी जगदीश सूर्यवंशी यांच्या तक्रारीवरून मोहाडी नगर पोलीस ठाण्यात भारतीय शस्त्र कायद्याअंतर्गत संशयितावर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी या घटनेची अधिक माहिती दिली.
रानमळा रस्त्यावर मोहाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये समीर हारून खाटीक वय एकवीस हा तरुण एक अग्निशस्त्र पिस्टल आणि एक बुलेट असं स्वतःजवळ बाळगत असल्याबाबतची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने P S I Chetan Munde, police हवालदार प्रशांत चौधरी, पोलीस हवालदार आशिष वानखेडे, पोलीस हवालदार हर्षल चौधरी, कमलेश गिरी, कमलेश सूर्यवंशी, राहुल गिरी असं सर्वांची टीम त्या ठिकाणी पाठवली असता त्यांनी खात्री केली आणि सदर व्यक्तीच्या जवळ आम्हाला तो पिस्टल आणि बुलेट मिळून आले. त्यावर भारतीय शस्त्र अधिनियम कलम तीन पंचवीस प्रमाणे मोहाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व मोहाडी पोलीस स्टेशनच्या वतीने पुढील योग्य ती कारवाई करण्यात येते.
ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक किशोर काळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस उपनिरीक्षक चेतन मुंडे, पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत चौधरी, आशिष कुमार वानखेडे, राहुल गिरी, कमलेश सूर्यवंशी, जगदीश सूर्यवंशी, हर्षल चौधरी आणि संजय सुरसे यांच्या पथकानं केली. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, धुळे, मोखाडा.